S P N news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. महिलांच्या अंगावर थुंकणाऱ्या त्या ड्रायव्हरला तात्काळ अटक करा, अशोकनगर परिसरातील महिला व नागरिकांची मागणी. सविस्तर वृत्त असे, अशोकनगर भाजी मार्केट परिसरात महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीमध्ये माल वाहतूक करणारा एक ट्रक ड्रायव्हर येतो, महिलांना त्रास देतो, महिलांना वेडेवाकडे इशारे करतो आणि चक्क काल एका महिलेच्या अंगावर थुंकल्याने येथील महिला व नागरिकांचा संताप अनावर झाला. या परिसरातील भाजी विक्रेत्या महिला यांनी महिंद्रा गेटसमोर आंदोलन केले. या ड्रायव्हरला तात्काळ पोलिसांच्या ताब्यात द्यावे तसेच त्याच्यावर कडक कारवाई करावी अशी मागणी यावेळी परिसरातील महिलांनी व नागरिकांनी बोलताना केली.
अशोकनगर स्टॉपवर आमचे दुकानं लागतात आणि नेहमी आम्हाला इथं येणारा व्यक्ती येतो, नेहमी त्रास देतो, ने नेहमी वारंवार त्रास देतो आणि आज पहा जवळजवळ वर्ष होत आलेले तसं आम्हाला ही तकलीफ चालू आहे त्या व्यक्तीची. तर काल पण आमच्या महिलांनाही नेहमी म्हणजे छेडछाड करायचे, इशारे वगैरे करतो आणि काल पण थुकला आमच्या महिलांवर आणि नेहमीच आम्हाला तकलीफ आहे त्या व्यक्तीपासून.
मागं तुम्ही कुणाला सांगितलं नाही का?
हो, आम्ही म्हणजे आमचे मार्केटचे शरद भाऊ नागरे ते बघता मार्केट कमिटीचे सर्व काही, आम्ही त्यांच्या कार कानावर वारंवार घालत गेलो, पण मग तो यो तो मळ्यातून येऊपर्यंत हा ताबडतोब चालला निघून जायचा हा व्यक्ती. तर त्याच्या कानावर पण आम्ही टाकेले, तर काल जास्तच काही झालं म्हणून आम्ही ताबडतोब या पुढचा पाऊल उचलून घेतलेला आहे.
मार्केटला शिवीगाळ नाही झाली पाहिजे. बाहेर येऊन दारू पिऊन हे करून आम्हाला शिवीगाळ होतीये. तर आज आम्ही जुने लोक, तीस तीस वर्षाचे, पस्तीस पस्तीस वर्षाचे आम्ही धंद्यावाले. तर जर परदेशातला माणूस इथं येतोय आणि महाराष्ट्रीयन बाईला जर बोलतोय घाण, त्याच्या अंगावर थुकतोय, तर त्याचा मग महाराष्ट्रांच्या लोकांवरच तुम्ही जगात आहे ना. जर इथं जर सातपूर इंडस्ट्री एरियामध्ये जर कंपन्या नसत्या तर यांनी कसे पोट भरले असते? हे जर आले त्यांनी व्यवस्थित पोट भरले पाहिजे आणि आम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास नाही झाला पाहिजे.
काल दोन वाजेपासून एक गाडी आयसर होती, तिकडे चक्कर मारित होती. सात साडेसातच्या दरम्यानमध्ये अं, फळ विकणारी महिला होती, तिच्या अंगावर तो पान खाऊन थुकला. तिनं मला मला फोन करे करेपर्यंत ती गाडी महिंद्रा गेटमध्ये गेली. या स्क्रॅपच्या गाड्या आहे, या वारंवार इकडं महिलांची छेडबीड काढत्या आणि त्या गाड्या सगळ्या मध्ये उभ्या आहे. आम्ही सात साडेसातला पोलीस स्टेशनला धाव घेतली. पोलीस स्टेशनला सगळ्या महिला आणि आम्ही गेलो, पोलिसांना सांगितलं. पोलीस म्हणा त्या गाड्या सगळ्या थांबून घेऊ, आम्ही निर्णय घेऊ बुवा. पण निर्णय अजून लागला नाही तोपर्यंत मग आम्ही आज सगळे सकाळी सगळे जमा झालो ना आणि ज्या गाड्या ड्रायव्हर भेटत नाही तोपर्यंत इकडून हलणार नाही अशी पवित्र भूमिका घेतली. आ, पोलिसांचं बोलणं झालेलं आहे.
महिंद्राच्या युनियनशी म्हणजे व्यवस्थापनाशी महिंद्रावाल्यांचं काय म्हणणं आहे?
हा हा पोलिसांचं बोल महिंद्रावाल्यांचं म्हणणं आहे आम्ही त्यांना समोर आणतो बा. मग पोलीस पोलीस येईपर्यंत आम्ही इकडे थांबलोय. आम्हाला जवळ तो ड्रायव्हर भेटत नाही तोवर आम्ही इकडून हलणार नाही.
गाड्या लावतो, संध्याकाळी मार्केटची गर्दी वाढली तर तिथं मार्केट गर्दी होतात. मार्केटला दोन पाच हजार लोक रोज असतात आपल्या.
तर ताई मला मागच्या बोलल्या, ते दोन तीन लेडीज तुम्हाला बोलल्या का भांडण आहे, कोणतरी लोक आहे पण माहीत नाही. सकाळी डाव ठेवून पाहिलं, त्यांनी गाडीवाला त्यांनी हॉर्न दिला. हॉर्न ही साईड ना, आता गाडा साईडलाच गाडा आहे. हॉर्न देत गेला, गाडी टच करून गेला आणि आला. त्यांनी लक्ष दिलं नाही. सात साडेसातच्या दरम्यान तो मार्केटला परत आला गर्दीच्या वेळेस. लाईटिंगचं आमचं मंडळाचं काम चालू आहे. तर यांची हुज्जत झाली. हुज्जत झाली तर यांनी मी त्यांना बोललो होतो, मी सहन नाही करत, ऐकून नाही घेत आता, आणि चपलीने जोडायचं. त्यांनी प्रत्युत्तर करायला गेलं तर अंगावर थुकला बी. काय केलं, तो पळाला. मग इथपर्यंत आला, हा आतमध्ये गेला आणि तो यांना सगळ्यांना माहिती हा तो तिथनं इन आउट करतो. संध्याकाळी गाडी लावतो, सकाळी गाडी काढतो, परत चार वाजता येतो. त्यांनी काल फुटेज चेक करायचं, काल दिवसभर कोण कोण गाड्या होत्या आणि तेच ड्रायव्हर लोक पाहिजे. जो असेल त्याला शिक्षा झाली पाहिजे.
कठोर कारवाई झाली पाहिजे.
ताई बोला.
या प्रसंगी भाजपाचे प्रदेश कामगार मोर्चाचे सरचिटणीस विक्रम नागरे देखील हे उपस्थित होते. एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी मुजम्मिल सय्यद. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.